आजचा ना बेत आहे बघा कढी वडीचा. म्हणजे असं रात्रीच्या जेवणाला ना दुसरं काही करायचं नाही, फक्त कढी बेसनची वडी. आता ह्या बेसनच्या वडीला बेसनची वडी म्हणतात किंवा पाटवडी, पिठल्याची वडी असं म्हणतात काही. तर कढी आणि वडीचा असा रात्रीच्या जेवणाला मस्त बेत करायचा, भात करायचा मऊसूत आणि छान असा हा कढी वडीचा बेत करायचा. तसं हे कढी आणि वडी पितृपक्षामध्ये ताटामध्ये जेव्हा पितृपक्षाचं जेवण पितरांचं जेवण करतात त्यामध्येही आवर्जून कढी वडी केली जाते. माझा व्हिडिओ थोडासा उशिरा येतोय, तर असं काही नाही की पितराच्याच जेवणाला करायचं, आपण रोजच्या जेवणामध्ये सुद्धा असं करून खाऊ शकतो. तर सगळ्यात आधी वडीची तयारी करायची आहे. तर एक वाटी बेसन घेतलं, तिथे दोन मिरच्या घेतल्या, चवीपुरतं मीठ घातलं आणि ज्या वाटीने पाणी घे बेसन घेतले त्याच वाटीने एक वाटीभर पाणी घेतलं. अर्धी वाटी पाणी बेसनमध्ये ओतलं आहे आणि अर्धी वाटी तसंच ठेवलेलं आहे. म्हणजे पटकन झटपट होण्यासाठी हा तुम्हाला सांगते, मिक्सरच्या भांड्याचाच वापर करून तुम्ही करू शकता किंवा तुम्ही रवीने घोटूनही करू शकता, पण ही झटपट होते. इतपत हे बघा, इतपत असं हे घट्टसर झालेलं आहे. तर आता पटकन वडी बनवायला घ्यायची. तर पॅन गरम करायला ठेवला, त्यामध्ये तेल घातलं. तेल तुमच्या गरजेनुसार कमी जास्त थोडंसं करू शकता. मी एक मोठी पळी भरून तेल घातलं आणि त्यामध्ये आता जिरे घालायचे आहेत. तुम्हाला आवडत असेल तर मोहरी घातली तरी चालेल, मी फक्त जिरे घातलेले आहेत. आणि इथे मी वाट फक्त हे चेचून घेतलेलं आहे. थोडंसं आलं, दोन तीन लसणीच्या पाकळ्या आणि कढीपत्त्याचे चार पाच पानं अशी फक्त मी चेचून घेतलेले आहेत. तुम्हाला हे जर आवडत नसेल, नाही वापरलं तरी चालतंय, पण वडीला खूप छान अशी चव येते. आणि ल हळद घातली एक अर्धा चमचा आणि राहिलेलं अर्धी वाटी पाणी होतं ना ते या फोडणीत घातलेलं आहे. पाणी जास्त वापरू नका, एक बेस एक वाटी बेसन असेल तर एक वाटी पाणी पुरेसं होतं. आता हा मसाला जो आहे तो पाण्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. मसालाही थोडासा तेलामध्ये छान परतून घ्यायचा आणि मगच पाणी घालायचं. आणि यामध्ये आता जे आपण बेसन जे पाणी घालून मिक्स करून ठेवलं होतं की नाही मिक्सरच्या भांड्यामध्ये, ते ओतून घ्यायचं आहे. आणि आता ही जी प्रोसेस आहे पटकन करून घ्यायची आहे, गाठी होणार नाही याची खबरदारी घ्यायची आणि पटकन असं हे मिक्स करून घ्यायचं. म्हणजे तसंही आपण कसं बेसन जे आहे ते मिक्सरला लावून घेतले, त्यामुळे बेसनच्या गाठी राहिलेल्याच नाहीत. तेव्हा पाण्यामध्ये फोडणीमध्ये घातल्यानंतर थोडंसं लवकर लवकर हलवून घ्यायचं, म्हणजे लगेच गाठी मोडल्या जातात. आणि हे बघू शकता पटकन असं हे सगळं मिक्स व्हायला सुरुवात होते. अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये घट्टसर व्हायला सुरुवात होते. तर हे बघा, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे एक दोन तीन मिनिट छान हलवून घेतलं, याला सगळं मिक्स करून घेतलं आणि याला झाकण लावून एक पाच मिनिट शिजवून घ्यायचं आहे. पाच पाच मिनिटापेक्षा जास्त शिजवू नका, नाहीतर बेसन तुमचं घट्टसर होईल. अगदी पाच चार पाच मिनिटामध्ये छान खमंग असं सुगंध यायला सुरुवात होते. वास चांगला आला की गॅस बंद करायचा आणि बघू शकता छान मऊसूत असं हे बे वडीचं मिश्रण तयार झालं आहे. हे बघा, अशा पद्धतीने असं सगळं करून घ्यायचं आणि याला ताटावर किंवा पाटावर कशावरही थापून घ्या. पाटवडी म्हणतात तर पाटावर थापली जाते, पूर्वी थाका पाटावरच थापून घ्यायची. थोडीशी कोथिंबीर घातली, अगदी थोडीशी चवीपुरती घातलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर अगदी नक्की कोथिंबीर घाला. मला फार कोथिंबीर आवडते त्यामुळे मी कोथिंबीर जास्त वापरते. हे बघा, मऊसूत हे मिश्रण तयार झालं. आता ताट घेतलं, ताटावर थोडंसं तेल घालायचं, नाही घातलं तरीही चालेल, पण थोडंसं आपल्याला वडी चिटकण्याची थोडीशी असेल आपल्याला हे थोडंसं लावून घ्यायचं, जास्त काही लावायची गरज नाही. तसे ह्या वड्या अगदी ता थंड झाल्या की आपोआप निघतात, पण मी थोडंसं खबरदारी म्हणून थोडंसं मी तेल लावून घेतलं. आता ह्या तेल लावलेल्या ताटावर छान हे वडी थापून घ्यायची आहे, सगळं मिश्रण ओतून घ्यायचं. आता कढी वडी जी आहे की नाही, मी दोन तीन चार जणांना पुरेल इतपतच बेसन घेतलं आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकता. अगदी दोनच माणसांसाठी करायचं असेल तर अगदी मोठे दोन चमचे घेतले तरी चालतं. आणि आता याला सगळं पसरून घ्यायचं आहे छान असं सगळ्या ताटावर. अगदी एक अर्धा इंच त्याची वडीची जाडी येईल इतपत ठेवायचं आहे, त्यापेक्षा एकदम पातळ किंवा एकदम जाड करू नका. हे सगळं एकत्र करून आहे ना छान ताटाला हे पसरवून घ्यायचं आहे. गरम असतं त्यामुळं चमच्यानीच पसरून थोडंसं घ्या. थोडंसं कोमट झालं की मग तुम्ही हाताने पसरवलं तरी चालेल, किंवा मग काय करायचं, एक ओला रुमाल घ्यायचा, रुमाल त्याच्यावर टाकायचा आणि त्याच्यावर थापून घेतलं तरी चालेल. आता बऱ्यापैकी थंड झालेलं आहे तेव्हा हाताने छान त्याला आकार देऊन घ्यायचा आहे, किंवा गोल ताटावर मिक्स पसरवलं तरीही चालेल. माझी थोडीशी वडी जाडसर दिसायला लागलेली म्हणून पूर्ण ताटाला होईल इतपत मी पसरवून घेतली. आता याच्यावरून ओलं खोबरं घालायचं आहे. ओलं खोबरंच घाला, खूप छान चव येते याला. थोडीशी ओलं खोबरं, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि याला थोडीशी एक एक पाच ते सात मिनटासाठी असंच ठेवून द्यायचं. आणि मग वडी बऱ्यापैकी एकत्र आली, एकजीव झाली, थंड झाली पूर्ण की मग त्याच्या वड्या कापायच्या. हे बघा, छान बऱ्यापैकी हे थंड झालेलं आहे. वरून थोडंसं मी दाबून घेतलं खोबरं आणि कोथिंबीर घातलेलं, आणि आता याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि मग वड्या कापायच्या. अतिशय रुचकर ह्या वड्या होतात बरं का. म्हणजे जसं काय पित्र पंधरवड्यातच करायला पाहिजे असं नाही, पण आवर्जून ह्या वड्या पित्र पंधरवड्यात ताटाला लावायला करतातच. माझा व्हिडिओ थोडासा उशीर झाला आहे, मला व्हिडिओ बनवला होता पण काय झालं, एडिटिंग झालं होतं पण व्हॉइस ओव्हर झालं नव्हतं. तर आत्ता मी व्हॉइस ओव्हर करून मी लगेच दाखवते. हे बघा, बघू शकता अशा छान अशा ह्या वड्या पडतात, अजिबात तुटत नाहीत. खूप छान असं हे वडीचं मिश्रण आहे ना, छान शिजवून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, अजिबात वडे तुटत नाही, छान अशा मस्त निघतात आणि ह्या अतिशय रुचकर लागतात. मी भाताबरोबर तुम्ही जर खाल की नाही, म्हणजे कढी, आणि आता याचं पु पुढे मी तुम्हाला कढी कशी बनवायची तेही दाखवते. तर कढी, वडी आणि भात, रात्रीचं जेवण म्हणा किंवा दुपारचं जेवण म्हणा, खूप छान असा हा मेनू आहे. हे बघा, बघू शकता वड्या सगळ्या कापून झाल्या. ह्याला थोडंसं अजून थोडंसं गरम आहे, तर जरा थंड झालं की मी तुम्हाला काढून दाखवते. अशा पद्धतीने हे बघा होतात, मस्त अशा होतात. खमंग असा सुगंध येतोय माझ्या किचनमधून, अगदी मसालासुद्धा काही घातलेला नाही तरीसुद्धा. आता कढी बनवण्यासाठी इथे एक वाटी भरून दही घेतलं. दही आंबट गोड ज्याप्रमाणे असेल त्याप्रमाणे दही घ्या. इथे दोन मिरच्या घेतल्यात, एक माझ्याकडे लाल होती, ओलीच मिरची आहे पण लालसर झालेली आहे, ती घेतली. तिखटानुसार तुम्ही कमी जास्त करा. एक अर्धा इंच आल्याचा तुकडा किसून घेतलाय. हळद घालायची, एक अर्धा चमचा हळद घालायची. आता एक छोटीशी टीप, हळद तुम्ही इथे दह्यात मिक्स करतानाच घाला, फोडणीमध्ये हळद घालू नका. फोडणीमुळे हळद घातल्यामुळे काय होतं, कढीचा रंग बदलतो. आणि आता एक, एक मोठा चमचा भरून बेसन घातलं मी आणि त्याच वाटीने एक वाटीभर पाणी घातलं. याला आधी फिरवून घ्यायचं आहे आणि मग आंबट जेवढं होईल त्याप्रमाणे पाणी घालायचं आहे. एक तीन ते चार वाट्या पाणी ह्याच्यात बरोबर बसतं, बेसन आणि दह्याचं जे मिश्रण आहे त्याच्यात. हे बघा सगळं ओतून घेतलं आणि आता मी वरून पाणी घालते. अगदी साधं पाणी आहे, गरम केलेलं नाही, अगदी साधंच पाणी आहे. तीन ते चार वाट्या, कारण माझं दही थोडंसं आंबट होतं त्यामुळे मला चार वाट्या पाणी लागले. याच्यामध्येच चवीनुसार मीठ घातलं, याला एकत्र मिक्स करून घेतलं. हे असं का घेतलं करून मी तुम्हाला पुढे सांगते. तर अशा पद्धतीने हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि मग फोडणीची तयारी करायची. छान मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ जे आहे ते पूर्णपणे विरघळूसपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. आता फोडणीची तयारी करायची. फोडणीमध्ये तेल घातलं एक चमचाभर. तेल थोडंसं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला सांगते, हे असं मी द दही आणि हे सगळं एकत्र मिक्सरला का लावलं, कारण दह्याची कढी जी असते ती जास्त उकळवायची नसते. अगदी थोडासा मोहर आला की पटकन गॅस बंद करायचा आणि फोडणी दिल्यानंतर सतत चमच्याने ढवळत राहायचं. आता फोडणीमध्ये मी जिरं, मोहरी घातली, लसणाच्या तीन चार पाकळ्या चेचून घेतल्या त्या घातल्या, खरपूस लसूण भाजून घ्यायचा आहे.
लसूण थोडासा जास्त परतवून घ्या, कारण कच्चा लसूण ठेवू नका जास्त. तांबूस रंग येईपर्यंत लसूण छान परतवून घ्यायचा. चार पाच कढीपत्त्याची पानं घातली. कोथिंबीर घालायची, अगदी अर्धी वाटी मी कोथिंबीर घातली. मला कोथिंबीर फार आवडते आणि कोथिंबीरची चव अगदी छानच लागते. हे सगळं मिक्स परतून घेतलं की हे जे आपण मिक्स मिक्स करून ठेवलेलं पा दह्याचं मिश्रण आहे की नाही ते ओतून घ्यायचं. आता गॅस एकदम मंद करायचा आणि मग हे पा सगळं ओतून घ्यायचं आहे. मोठा गॅस ठेवून वरून ओतून नका, अशामुळे काय होईल, तुमची कढी लगेच फाटेल. हे बघा, सगळं मिक्स करून घेतलं. सतत ढवळत राहायचं आणि अगदी थोडासा मोहर आला की गॅस बंद करायचा. कढी कधीही सळसळ उकळू द्यायची नाही. सळसळ उकडली उकळलेली कढी जी असते एकतर फुटते, नाहीतर मग काय होतं, आंबट होते जास्त. म्हणजे आपण जे जेवढं आंबटपणा येण्यासाठी जे काय वापरले असतं ना त्याच्यापेक्षाही आंबट होते किंवा पुढे जाते एकदम म्हणजे कढी. त्यासाठी कढी जास्त गरम करायची, उकळवायची नाही. दुसरी गोष्ट, महत्त्वाची गोष्ट म्हणजे कढी एकदा बनवून ठेवल्यानंतर भातावर घेताना आपलं तुम्हाला कसे वाटतं की नाही थंड झाले, पण ती पुन्हा गरम करायची नसते. हे बघा, अशा पद्धतीने थोडासा फेस यायला लागला, पांढरट दिसायला लागलं की गॅस बंद करायचा आणि आपली कढी मस्त तयार झाली. मी माझी पद्धत सांगते तुम्हाला, तुम्ही कुठल्या पद्धतीने करता कढी, तुम्ही कढी उकळवता का, उकळवत असाल तर ती कढी चव कशी कढीची चव लागते आणि एकदा ह्या पद्धतीने करून बघा आणि ही कशी चव लागते दोन्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी माझ्या पद्धतीने अशीच करते, मी कधीही कढीला उकळी येऊ देत नाही. हे माझ्या सासूबाईची पद्धत आहे. त्या नेहमीच अशा पद्धतीने कढी करायच्या, त्या कधीही कढी उकळू द्यायच्या नाहीत किंवा नंतर कितीही वेळ दिवसभरात तुम्ही खाल तर ती कढी पुन्हा गरम करायची नसते. हे बघा, छान पातळशी अशी कढी झाली. मी अशाच पद्धतीने पातळ करते, तुम्ही थोडीशी घट्टसरही करू शकता, पण मी अशाच पद्धतीने केले. कढी आणि वडी तयार आहे. हे बघा, आता मी हे तुम्हाला काढून दाखवते. वा, छान मस्त अशी कशी वडी तयार झाली बघू शकता तुम्ही. आणि इतपतच अगदी एक अर्धा इंच जाडीचीच ठेवलेली आहे, बघू शकता. अजिबात मी जाड ठेवलेली नाही किंवा पातळही जास्त केली नाही. आणि ही खूप सुंदर अशी लागते बरं का. आमच्या घरात सगळ्यांना आवडली मी केली तेव्हा. आणि या पद्धतीने अशा कढी आणि वडी तयार झाली. कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर.